डोळ्यांनी पाहता येणाऱ्या आणि बोटांच्या चिमटीत कसेबसे मावणाऱ्या अतिसूक्ष्म पेन्सिलच्या मदतीने धान्यावर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे चित्र काढून शिवजयंतीच्या प्रसंगी एक अनोखी भेट एका कलाकाराने आपल्या कलेतून अर्पण केली आहे. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातच या कलाकाराच्या नावाची चर्चा होत आहे. व्यवसायाने मेकॅनिकल इंजिनियर असणारा पस्तीस वर्षांचा सुरेश शंकर जाधव असे या कलाकाराचे नाव असून तो औद्योगिक नगरी म्हणून जगभर ओळखल्या जाणाऱ्या चाकण परिसरात आपल्या परिवारासह वास्तव्यास आहे. तांदूळ, शेंगदाणा, पोहे, तीळ, मसूर डाळ सह अनेक धान्याच्या दाण्यांवर या अनोख्या कलाकाराने महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानल्या जाणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे वेगवेगळे असे एकूण पंचावन्न नैसर्गिक पद्धतीचे मनमोहक चित्र हे आपल्या हाताने रेखाटले आहे. इतर लोकांपेक्षा आपणही या जगात काही वेगळे करू शकतो अशी इच्छा सुरेशच्या मनात लहानपणापासूनच होती. तसेच त्याला चित्रकलेत तेव्हापासूनच आवड असल्याने त्याने आपल्या या छंदाची सुरुवात केली. तर आगामी शिवजयंतीच्या सोहळ्याची तयारी करत असताना वेगवेगळ्या धान्यांच्या दाण्यांवर एक एक चित्र काढण्यासाठी सुरेशला जवळजवळ दहा ते बारा तास एवढा वेळ लागला. वेगवेगळ्या धान्यांच्या दाण्यावर पंचावन्न नैसर्गिक कलाकृती आपल्या हाताने काढणारा सुरेश हा जगातील एकमेव कलाकार असल्याचे सिद्ध झाल्याने त्याच्या या अनोख्या कलेची दखल देखील वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डने घेतली आहे. तर देशातील कलाकारांचे विक्रम नोंदवणाऱ्या india बुक ऑफ रेकॉर्डने देखील त्याचे नाव आपल्या रेकॉर्ड बुकमध्ये नोंद करण्यासाठी माहितीही मागवली आहे. अशा पद्धतीने शिवजयंतीच्या प्रसंगी सुरेशच्या या कलेला घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात त्याच्या नावाची जोरदार चर्चा होत आहे. समीर शेख, ब्युरो चीफ, आपलाआवाज.
माहिती तुम्ही सांगा.
अ, सर, मी ही लहानपणापासून जोपासलेली कला आहे आणि ॲक्च्युली मला लहानपणापासून या गोष्टींची फार आवड होती. काहीतरी जगात वेगवेगळं वेगळं काहीतरी करायची पहिल्यापासूनच इच्छा होती आणि ह्या दृष्टिकोनातून मी पहिल्यापासूनच पावलवाट माझी चालू होती आणि त्यातच मला हा कन्सेप्ट एक न्यू वन म्हणून मला सापडला की ज्यातून काहीतरी मी वेगळं स्व- स्वतःला काहीतरी प्रस्थापित करेन. मग अ, त्याच्याबरोबर माझे सायन्स फॅकल्टी असल्यामुळं मला ह्या गोष्टींच्याकडे जास्त लक्ष देता येत नव्हतं, पण तरी पण मी ह्या गोष्टीकडं अ, वरचेवर मध्ये आधी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी देत गेलो आणि माझी कला जोपासत करत करतच मी काय असेल ते माझं शिक्षण चालू ठेवलेलं आणि त्यामुळं माझं शिक्षण पण मी कंप्लीट केलं आणि प्लस हे पण क- हे केलं. प ह्या कलेला कुठं मी ब्रेक होऊन दिला नाही. लहानपणापासून गोष्टी जो- जोपासल्यामुळं त्यात मी पूर्णपणे माहीर झालेलो.
अ, आता हे चित्रकलाकृती म्हणलात तर मी पहिल्यांदाच चॅलेंजिंगच घेतलं. ते म्हणजे आयुष्यातलं पहिल्याच चित्र मी तिळावरतीच काढलेलं आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र मी तिळावरती काढलं. त्याच्यानंतर तो कॉन्फिडन्स आल्यानंतर मग पुन्हा वरीच्या तांदळावरती सुद्धा मी प्रयत्न केला. वरीच्या तांदळावरती मी तीन व्ह्यून शिवाजी महाराज काढलेले आणि त्यानंतर मग अ, तो कॉन्फिडन्स वाढतच गेला की की आणि असं मला वाटायला लागलं की जगात अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्या आपण कलाकृती करू शकतो. मग मी नैसर्गिक अ, साध सामुग्रीचा वापर केला. मग त्याच्यामध्ये कडधान्य असू दे किंवा अ, मसाल्याचे पदार्थ असू दे, जे मला माझ्या डोळ्याला जे पांढऱ्या कलरचं दिसत होतं ते आम्ही सगळ्या गोष्टींच्यावर कलाकृती करण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली असं नाही सांगता येणार, कारण मी अ, पहिल्यापासूनच अ, काहीतरी वेगळं करायच्या भूम- ब- ह्याच्यात होतो आणि अ, त्याच उमेदीने हे माझ्या डोक्यात आलं की असं कुणीही केलेलं नाही, आपण हा कन्सेप्ट करून बघूया, लोकांचा प्रतिसाद कसा भेटतोय त्याच्यावर आपण परत गोष्टी करूया. आणि अ, माझा ही ही कलाकृती बऱ्याच लोकांनी मला अ, प्रोत्साहित स्वतः केलं आणि बरेच लोक मला त्या बाबतीत पुढं पुढं करत गेले आणि आज मी त्या स्टेजला पोहोचलो. हां सर, मी निश्चितपणे त्यांचा संपर्क साधलेला आहे. गिनीज बुकसाठी सुद्धा मी प्रयत्न करतो आहे आणि india बुकसाठी सुद्धा मी प्रयत्न केलेत आणि त्यांना जी अ, सामग्री लागणार होती माझ्याकडून ती मी सगळी त्यांना सप्लाय करतो आहे की बाबा अ, त्यांना जे रेकॉर्डसाठी व्हिडिओज वगैरे हवे होते ते ते मी त्यांना सेंड केलेत सगळे. मग ते चेक करून परत ते काय असेल ते प्रोसेस करणार आहेत. हां सर, निश्चितपणे ह्या गोष्टीचा सा अ, उल्लेख करतो मी, कारण अ, ह्या गोष्टींसाठी भयंकर अ, कष्ट तर घ्यावंच लागतात, पण त्याच्या व्यतिरिक्त कॉन्सन्ट्रेशनची लेवल पुढ पुढच्या लेवलची कॉन्सन्ट्रेशन लेवल ठेवावं लागते. कारण अ, जरा जरी तुम्ही कॉन्सन्ट्रेट नाही झाला तर तुमचं ते चित्र पूर्णपणे डिस्टर्ब होऊ शकते. का साधारणतः काही काही चित्रांना तर मला पूर्णपणे अकरा ते बारा तास कंटिन्यू बसावं लागलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय काय अशी चित्र आहेत की काय काय पंधरा ताससुद्धा मी बसलेलो आहे.